Manisha kurve या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर छान छान अशी सकाळ झालेली आहे. मी बघा छान छान अशी रेडी पण झालेली आहे, कारण आज आहे खूप छान दिवस. कारण आज आहे आखाडी आणि आखाडीच्या दिवशीपासून सकाळपासून खूप साऱ्या बायांना कामं असतात, तर तसे मला पण आहेत. आणि गुरुपौर्णिमेचे तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आहेत. जे पण माझे मोठे गुरु आहेत किंवा ज्यांच्यापासून मी काहीतरी शिकली आहे त्यांना माझ्याकडून मी तुम्हाला आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, तर या दिवशीची मी काही आपले लहानपणीच्या आठवणी तुम्हाला सांगत आहे. जेव्हा आम्ही छोटे होतो की नाही तेव्हा मस्त छान अशी खूप मज्जा राहायची. गुरुपौर्णिमा म्हटलं की तिकडे व्यासपूजा असे म्हणतात त्याला. तर त्या दिवशी मस्त सकाळी मॉर्निंगला उठायचं 7 वाजता, आईबाबाला मस्त पैसे मागायचे 5-10 रुपये आणि त्या पैशांनी मस्त दुकानात जायचं आणि मिठाई घेऊन यायची 5 रुपयाची आणि हळदी कुंकूच्या पॅकेट जो मिळते त्याच्यामध्ये सगळंच असते, तो पण घेऊन यायचं आणि मस्त बॅगमध्ये टाकायचं ते अगरबत्ती टाकायची, माचीस टाकायची, जेही पूजेचं सामान आहे ते. नारळ वगैरे घ्यायसाठी तेव्हा एवढे काही पैसे राहत नव्हते म्हणून काही नारळ वगैरे आम्ही घेत नव्हतो. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या आदल्या दिवशीची गोष्ट सांगते. आणि पूजा कशाची करायची, ओम पूजा राहायची. तर ओम काढायसाठी मस्त आम्ही आपल्या आत्याकडे जायचं. आत्याचे मुलं मुली आमच्यापेक्षा मोठे होते तर ते आम्हाला काढून द्यायचे. मस्त छान त्यांच्या घरी 11-12 वाजतापर्यंत राहायचं, मज्जा करायची मस्त. त्यांचे अक्षर छान होते ना म्हणून मस्त ओम वगैरे पण मस्त काढून द्यायचे ते. तर त्यांच्या घरी जात होतो आम्ही आणि त्यांनी ओम वगैरे काढून दिलं. मग रिटर्न मग दुसऱ्या दिवशीची सकाळची मॉर्निंग झाली की मस्त आपलं बॅग वगैरे घ्यायची, ते नोटबुक घ्यायचे, पूजेचं सामान घ्यायचे आणि पळायचे शाळेला जायचं. मित्रमैत्रिणी सगळे मिळायचे रस्त्याने, पकडायचं आणि सगळेजण धावत धावत शाळेमध्ये जायचे. पावसाळ्याचे दिवस राहायचे, पाऊसही येत आहे, मस्त छत्री पकडा, मस्त ओले होत जा. खूप लहानपणीची खूप मज्जा राहायची. कुठे डबका दिसला त्याच्यावर कुदा मस्त, असं करता करता शाळेमध्ये पोचायचो. शाळेमध्ये पोचले की मस्त एकामेकांना विचारायचे, अरे दाखव तुझा ओम कसा आहे, तू कसं काढलं. एकाने मस्त कलर करून आणले, एकाने स्टार काढून आणले, असं खूप छान वेगवेगळं सगळ्यांचं राहत होतं. आणि मग त्याच्यानंतर शाळेमध्ये पोचल्यानंतर ग्राउंड राहायचं आमच्या शाळेचा, तिथे आम्हाला बसवत होते. त्या ग्राउंडमध्ये एकामागे एक एकामागे एक बसायचं. मग आपलं नोटबुक खोलून ठेवायचं मस्त छान, कारण की आपल्याला पूजा करायची होती त्या ओमची बा म्हणून. आणि नोटबुक खोललं, मग तिथं हळद कुंकू वगैरे सगळं टाकायचं. समोर सरस्वतीची वगैरे पूजा करत होते. आणि आपला काळावाला ब्लॅकबोर्ड सर्वांना आठवत असेल, तिथे पण ओम काढलं राहायचं शाळेमध्ये. ते पण एका मुलाला किंवा मुलीला सांगून ठेवायचं की तुला इथे काढायचे आहे रे बा, किंवा वर्गातला कॅप्टन राहत होता तो काढत होता. असं पूजा वगैरे करायची. मग पूजा वगैरे झाल्याच्यानंतर प्रसाद वाटायचे सगळ्यांनी. जे जे मिठाई आणलेली आहे ते एक असा कटोरा वगैरे घेत होते शाळेमध्ये आणि त्या कटोऱ्यामध्ये मस्त ती प्रसाद मिठाई, कोणी पोहे आणायचे, कोणी नारळ आणायचे. आम्ही तर नारळ कधीच घेऊन गेलो नाही, कारण की आमच्या आईवडिलांनी कधी घेऊनच दिलं नाही. आम्हाला खूप छान वाटायचं, अरे वा यांनी नारळ आणलं, कारण की त्यांना अर्धा नारळ मिळायचा ना. तर लहानपणी काही पण खायची इच्छा खूप राहायची, तर त्या नारळासाठी पण खूप वाटत होता.
तर प्रसादीमध्ये तरी यायचंच म्हणा, पण तेवढा अर्धा नारळ मिळणे म्हणजे खूप मोठी गोष्ट होती आधी. असं पूजा वगैरे झाल्यानंतर प्रसाद वाटायचे, कटोऱ्यामध्ये सगळं जमा करायचे, त्यांना मिक्स करायचं आणि सर्वांना 2-3 मुलांच्या हातात ते 2-3 कटोरे द्यायचे आणि सगळे मुलं मुली वाटायचे. आणि प्रसाद मग ती मग नोटबुक वगैरे बंद करायचं, सगळं काही तो कलर केलेला. आणि ओम कुठं काढायचं, जो मधातला पेज असतो ना तिथेच काढायचं, कारण की तो फाडता येतो आपल्याला मधातला पेज. जर दुसऱ्या बाजूचा पेज फाडलं तर त्या साईडचा पण पेज फाटतो, असं राहायचं नोटबुकचं. म्हणून मधातल्याच पेजवर ओम काढून वगैरे आणत होतो. आणि पूजा झाली की तो पेज फाडून घ्या आणि कुठंतरी विसर्जन करून द्या. मग शाळेमधून आलो, मस्त धावत धावत घरी जा, मस्त त्या दिवशी मस्त सुट्टी राहायची, थोड्या वेळचंच काम, 10 वाजतापर्यंत सगळं काही ओके व्हायचं. आणि मग घरी येत होतो आम्ही. मग प्रसाद जी आणलेली होती ते सर्वांना द्यायची घरी, की आमच्या पूजेची प्रसाद आहे बा, असं तसं बा म्हणून खूप मजा होती. आणि आज अशी मज्जा आम्ही आपल्या अयांशसोबत करत आहोत. इकडे यांना वगैरे विचारले तर यांच्या इकडे काही असं नाही, कारण हे इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये शिकलेले आहेत, तर इकडे ते पूजा वगैरे नाही. आणि ताई आत्या तर ह्या अयांशची ते ख्रिश्चन स्कूलमध्ये शिकलेली होती, तर ते त्यांना पण काही माहिती नाही. असं मी सांगते तर त्यांना खूप मज्जा येते की वा अरे वा, असं पण होते का, तसं पण होते का बा म्हणून. मी जाणार आहे खाली, तर मग आता अयांशसाठी मी मस्त नोटबुकवर मस्त ओम काढून मागणार आहे आणि लहानपणीची आठवण आहे ती ताजा करणार आहे. अयांश आणि मी आम्ही दोघे पण मस्त ओम पूजा करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक तर नक्की करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज शेअर करायला पण विसरू नका. स्वयंपाक पण करायचा आहे आज, सकाळी तर नाही करायचा आहे तेवढा, आज कढई करायची आहे. कढईमध्ये 1.25 ग्लासचा रवा किंवा असं घेऊन त्याचं शिरा करायचा आहे आणि पुरी करायची आहे. आणि आईने सांगून ठेवलेलं आहे काय आज काही चिरायचं वगैरे नाही आहे, केस पण नाही करायचे, तर मी असेच छान असे बांधून ठेवलेले आहे. मस्त छान रेडी वगैरे झालेली आहे. तर चला आता जाऊया आपण खाली. तर सगळ्यांना ज्यांना ज्यांना आपल्या शाळेच्या अशा गोष्टी आठवत असतील लहानपणीच्या, ते प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही पण शाळेमध्ये असेच ओम पूजा वगैरे करत होते काय. माझ्या फ्रेंड्स वगैरे तर सगळे व्हिडिओ बघणार आहेत, ते तर मला नक्की कमेंट करणार आहेत, हो ना का, करान की नाही असं. बघ ना तू किती छान काढून देतोय. इकडे बघा, तुमची आंघोळ झाली का? केली का आंघोळ?
हो, कालच.
<laughs>
आयुष्य तू पण काढ ना.
तू पण काढू लाग तुला अयांश, तुला काढू लाग ना. कलर्स देत आहे.
आमच्या इकडच्या मुलांची तर पूजाही झाली असेल वाटते. राहुलच्या हां हां सगळेच जण शाळेमध्ये.
हे सगळे असे काढून घेऊन जातात.
आदल्या दिवशीच काढून घ्या आणि मग सकाळीच जा सगळे प्रसाद वगैरे घेऊन मस्त. हां. अरे तू काय करतो रे अयांश? हो, काय केला? सगळे कलर्स काढले. अबे बापरे, बटन मिळाली. कशाची बटन आहे? रिमोटची बटन आहे ना. तू कातरलं ना रिमोटला, खाल्लं ना? हे शहाणा.
इथे इथे काढ, इथे काढ.
हे कसं नाही मारते ना तुला? छान ठेव इथे. तसं नाही करायचं. चला आपण आंघोळ करून रेडी होऊ. चला चल चला अयांश, चला पूजा करायची आपल्याला.
अजून काय काढायचं?
झालं.
ठीक आहे.
छान बघ अयांश, किती सुंदर काढून दिला तुम्ही. बघ.
हा, आता याच्याने याच्याने याच्याने, हा.
तशीच त्याला पूजा करायला लावते म्हटली अयांशला.
हा, हा.
पुढच्या वर्षी काढता येईल वाटते अयांशला. हो.
हा, हे पण काढ तसं. हम्म. हा, आता याच्याने याच्याने याच्याने, हा.
का पाठीवर
तशीच त्याला पूजा करायला लावते म्हटली अयांशला.
व्यासपूजा म्हणे का नाही? दादूची पहिली आहे ना.
थांब थांब.
पुढच्या वर्षी काढता येईल वाटते अयांशला.
हा, हे पण काढ तसं.
हो.
स्वराताईने दिलं का दादू?
हम्म.
हा, छान छान रेडी झाला अयांश. दाखव इकडे ये अयांश, इकडे. अरे वा, पूजेसाठी रेडी. हां चला चला, आपण तिथे करू पूजा. ये टेबलवर पूजा करू. चल चला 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 चला. बढिया कुर्ता. हां चला चला. हां अच्छा, हळद लावलं, कुंकू लावा. अरे वा मस्त.
हम्म.
अच्छा हां,
हा, आता हे घे, हे घे, हे टाकून दे तिथे.
अक्षदा टाका बेटू,
हे घे, हातात घे. असं टाका इथे, टाकून इथे.
टाका. अरे वा छान.
हा, आता फुल तिथे ठेवून दे.
हां, प्रसाद पण ठेवून द्या, प्रसाद पण
ठेवून दे इथे.
असं.
आता असं नमस्कार करून घ्या.
हां असं.
अच्छा,
हां छान. हा दादूला पण देऊन द्या प्रसाद एक.
खाऊन घ्या. <laughs>
असं छान. अयांशला टिक्की. अरे तिथली पण गाऊन घेतला.
मस्त.
हा झालं झालं. मला दे. अले खाऊ नाही. हा thank you.
मस्त.
आतूला पण देऊन दे प्रसाद. आतूला द्या.
आतुला दे. असं हां, छान. तर हे अच्छा बंद करून ठेवून देऊ. हा, झाली दादूची जय जय. असं हां, असं.
हा, यशस्वी भव, आयुष्मान भव, चिरंजीव भव.
हा, मग बाबाचे मग करशील ना दादू? प्रसाद देत आहे याश. हा दे,
कसं झालं?
हा दे दे, एक दे आईला दे. तेवढी नाही सांगा, एकच घे ना, एकच घे ना तिथून.
एक दाणा दे, एक दाणा दे.
एकच दाना, एक दाना उचला.
त्या हाताला, हा हा
हा उचला. हा आईला रे, <laughs> आईला दे ना असं, आईला दे. हा आईला देऊन दे.
सर्वाला दे, एक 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 सगळ्याला दे.
हा छान छान.
आता ममाला दे, एक एक आतूला दे, आतू.
आम्हाला दिलं हो ना, मग बाबाला देशील ना. जय जय. ये बेटा इकडे इकडे, इथे करायचे, इथे करायचे. हां इथे करा, इथे करा. पप्पाला नमस्कार. हां हां, बाबाचा नमस्कार करा.
माझ्या करा.
असं.
जय.
अहो या ना.
करा बेटी.
कर बेटो असं. हां छान. प्रसाद पण देऊन दे पप्पाला. हे घे, प्रसाद दिला ना सर्वांना, आपल्या हाताने देते. बाबाला पण दे बेटा, घे बाबाला पण दे, बाबाला देऊन दे. हां असं पूजा केली ओमची अयांशनी. अरे वा छान. पूर्ण नाही खायचे आहे. अच्छा सुखी राहा, लवकर मोठे व्हा. झालं. फ्रेंड्स, मी आलेली आहे आपल्या किचनमध्ये, कारण की मला करायचं आहे शिरा आणि त्यालाच कढई अशी म्हणतात. तर 1.25 ग्लासची कढई करायची आहे. तो शिरा करायचा आहे. तर असं शिरा करायसाठी इथे 1.25 ग्लास मी रवा घेतलेला आहे, 1 ग्लास आणि थोडेसे 1 मूठ. आणि त्याला लागणारे साहित्य बघा, इथे बदाम घेतलेला आहे, इथे काजू घेतलेला आहे, इथे किशमिश आणि जेवढी तुम्हाला साखर लागणार आहे त्याच्यासाठी साखर आणि तुपाने मस्त छान असं त्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणून हा तूप आहे. आणि गंज असं गॅसवर ठेवून दिलेला आहे. गॅस आपण लावून घेऊया. कोणाकोणाकडे गुरुपौर्णिमेला कढई वगैरे असते ते मला कमेंट करून नक्की सांगा. जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर जोपर्यंत रवा भाजत आहे तोपर्यंत ते ड्रायफ्रूट्स पण मी बारीक करून घेते. भेटूया थोड्या वेळाने, कंटिन्यू राहा व्लॉग. फ्रेंड्स, मी एवढा तूप टाकत आहे इथे. जास्त तूप असेल तर तो भाजून छान जातो, तुपाचा फ्लेवर खूप छान येतो, म्हणून तूप तुम्ही जास्तच घाला. त्याला असं वितळू देऊ थोड्या वेळ आपण, मग त्याच्यानंतर तिथे रवा टाकून घेऊया. मग आपण रवा टाकून घेऊया. रव्याला छान असं भाजून घेऊया. छान असं तेल मस्त गरम झालेलं आहे तूप. वर सुरू आहे चिमणी, त्याच्याने आवाज येत असेल.
आणि हो फ्रेंड्स, माझ्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला चुका वाटत असतील तर ते प्लीज मला कमेंट करून सांगा, त्याच्याने मी आपल्या चॅनलमध्ये सुधार करू शकते. भाजत आलेला आहे. याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स होते ते टाकून घेऊया. ते पण छान भाजून घेतात मस्त. तिथे मी आधीच तेलामध्ये तळून सॉरी तुपामध्ये तळून नाही घेतलेलं होतं, विसरून गेली, म्हणून आता इथे टाकून घेत आहे. बघा, सगळे ड्रायफ्रूट्स टाकले इथे. आणि त्याच्यासाठी शक्यतो तुम्ही गरम पाणीच घ्या. मी इथे गरम पाणीच घेतलेलं आहे. थोडासा कलर येत आहे आणि थोडीशी छानशी अशी स्मेल पण येत आहे त्याला. आता आपण जे वाटीमध्ये साखर काढलेली होती ते साखर पण घालून घ्या.